अमरावतीकरांना जाहीर आव्हान, सव्वीस तारखेला मतदान करायला विसरू नका. देविदास पवार, आयुक्त, amravati महापालिका.
ग्रामीण भागातील अनेक मंदिरांमध्ये हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. भातकुली तालुक्यातील वाठोडा_शुक्लेश्वर येथे हनुमान जयंती निमित्त श्री मारुती देवस्थान येथे एक दिवसीय श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. वक्ते श्री हरिभक्त पारायण डोईफोडे महाराजांच्या मधुर वाणीतून भागवत कथा समारोपीय कार्यक्रम घेण्यात आला.
भातकुली तालुक्यातील वाठोडा_शुक्लेश्वर येथे हनुमान जन्मोत्सव साजरा करण्यात आला. श्री मारुती देवस्थान येथे एक दिवसीय श्रीमद भागवत कथेचं आयोजन करण्यात आलं. हरिभक्त पारायण डोईफोडे महाराजांनी भागवत कथा सांगितली.
गेल्या वीस वर्षापासून सहस्रगुणी मातेमध्ये असणाऱ्या या प्राचीन परिसरामध्ये हनुमानजीच्या हनुमान जयंतीचं औचित्य साधून इथे हनुमान जयंतीच्या प्रसादाचं आयोजन केले जाते. तसेच गेल्या काही वर्षात अनेक काही सुधारणा आमचे गणेशराव भागवत, मोहनभाऊ महात्मे यांनी अतिशय परिश्रमांनी या मंदिराला एक साजेशी अशी इथं सुंदर अशी साज चढवली आणि या दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी सुंदरकांडाचं आयोजन केलं गेलं आणि अतिशय पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी भक्तांनी एकाच वेळेस गर्दी केली आणि या प्रवचनाचा भक्तिसागराचा लाभ घेतला. असे हे दरवर्षी होणारे कार्यक्रम अतिशय सुंदर आणि लोकांना धार्मिक मनातून भावना रुची देणारे आहेत. त्यांचे मनापासून दोघांचेसुद्धा मनपूर्वक गावकरी या नात्याने मी त्यांचे अभिनंदन आणि आभार मानतो. ची गेल्या काही वर्षापासून तुटंबळा जरी असन, परंतु आमच्या मंदिरामध्ये आणि महाप्रसादाच्या निमित्ताने येणारे प्रत्येक भाविकांना पाण्याची पूर्ण सुविधा इथं पुरवल्या जाते. तसेच गुरांना पाजण्यासाठी मंदिराच्या वतीनं बाहेर एक मोठा हौद बांधलेला आहे, ज्यामध्ये संपूर्ण गावाचे जनावरं येऊन तिथे गुरेढोरे पाणी पितात आणि आपली तृष्णा शांती करतात. हनुमान जयंतीच्या सर्वांना सर्वांना मनापासून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असे उत्तरोत्तर या मंदिराची प्रगती हो आणि दोघांनाही या कामामध्ये यश मिळो. गावकऱ्यांचंही सहकार्य त्यांना मिळतेच आहे.
आनंदनगर हनुमान मंदिर सहस्त्रगुणी माता मंदिर परिसरातील हनुमान मंदिर येथे जन्मोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी महाप्रसादाचे आयोजन करून शेकडो भाविकांनी प्रसादाचा लाभ घेतला.
काय नाही.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा
जे गोकुळामध्ये चरित्र केलं ते चरित्र काल्याच्या कीर्तनामध्ये उच्चारण करावं लागते आणि ते उच्चारण केलं पाहिजे, त्याचं आचरण करू नये.
सप्ताह न करता, कारण मंदिराचे जीर्णोद्धार करायचा असल्यामुळे एक दिवसाचा हनुमान जयंतीच्या दिवशी काल्याच्या कीर्तनाचा कार्यक्रम आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम संस्थेने आयोजित केलेला आहे.
आचरण करायचं असेल तर भगवंताचा एक अवतार आहे, आठ दिवसाच्या अगोदर होऊन गेला श्रीरामचंद्र प्रभूंचा अवतार कार्य, ते आचरण करायचं. एक पत्नी व्रत, मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र प्रभू यांचं चरित्र आत्मसात करायचं.
आणि काल्याच्या कीर्तनाच्या माध्यमानं जनतेला धार्मिक ज्ञान कसं पोहोचावं हा उद्देश दरवर्षीप्रमाणे हनुमान श्री मारुती संस्थांच्या वतीनं आयोजन करण्यात आले.
यांचं चरित्र आपण वागायचं आणि श्रीकृष्ण परमात्म्याचं चरित्र फक्त उच्चारण करायचं, कारण हे चरित्र आपल्या साधारण मनुष्याच्या डोक्याच्या पलीकडे आहे. जास्त विचार करायचं काम नाही.
परंतु संपूर्ण गावामध्ये वर्गणी न करता ठराविक लोकांना वर्गणी मागून हा कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि तो हा कार्यक्रम, कलाचा कार्यक्रम आज हनुमान जयंतीच्या निमित्ताने चांगल्या प्रकारे पार पडत आहे, अशी आमची संस्थेच्या वतीने विनंती आहे.
जिथं डोकं जात नाही तिथं पोहोचवायचंही नाही आपण, लक्षात घ्या. जे टेन्शन आपल्याला झेपत नाही ना, करायचं नाही आपण. जिथपर्यंत आपली बुद्धी चालते तिथपर्यंत विचार करायचा. कशाला टेन्शन घ्यायचं? भगवंत कसा आहे, भगवंत कुठं आहे, काय करून राहिला आहे की नाही, येते का नाही येते, घेऊन जाते का नाही, त्याची वेळ नाही आहे. ज्या बाबतीत तुमची वेळ येईल त्या बाबतीत तो येईल आणि तुम्हाला घेऊनही जाईल.